दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik मध्ये पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. यामुळे नागरिक सुखावले आहे, परंतु यातच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. Nashik च्या आझादनगर गोंडवाडी परिसरामध्ये शासकीय घरकुल योजनेअंतर्गत घर वस्ती असलेल्या ठिकाणी घराचे स्लॅब कोसळल्याने एकच खळबळ उडाली आहे. आदिवासी जमातीचे कुटुंब राहत असलेल्या घराचा स्लॅब कोसळून संध्या सडमाके व मानू सडमाके हे दोघे जखमी झाले असून त्यांना आयुष हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.